अवैध दारूवर पोलिसांचा झडपा, किसान एकता संघाच्या तक्रारीनंतर मोठी कारवाई. संग्रामपूर तालुक्यातील पातुर्डा बुद्रुक येथून अवैध दारूची वाहतूक करणाऱ्या दुचाकीस्वाराला पोलिसांनी थरारक पाठलागानंतर पकडले. ही कारवाई ऑक्टोबर तीस रोजी रात्री करण्यात आली. पातुर्डा पोलीस चौकीचे बीट जमादार प्रमोद मुळे यांना अवैध दारू वाहतुकीची गुप्त माहिती मिळाल्यानंतर त्यांनी तत्काळ सापळा रचला. कारवाई दरम्यान प्रदीप गजानन पवार, वय एकोणतीस, राहणार कळमखेड, तालुका संग्रामपूर यास अटक करण्यात आली असून त्याच्याकडून एकूण त्रेचाळीस हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल, दारू व दुचाकी जप्त करण्यात आला आहे. लक्षात घेण्यासारखे म्हणजे वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी किसान एकता संघ भारत यांच्या वतीने पातुर्डा गावातील देशी दारू दुकानातून अवैधरित्या दारू वाहतूक होत असल्याची लेखी तक्रार संबंधित प्रशासनाकडे दाखल करण्यात आली होती. त्या निवेदनात चिल्लरच्या ऐवजी मोटरसायकलवरून पेट्यांच्या पेट्या खेड्यापाड्यांत पोहोचवल्या जात आहेत, असे स्पष्टपणे नमूद करण्यात आले होते. या तक्रारीची पोलिसांनी गांभीर्याने दखल घेत प्रभावी कारवाई केली, असे सांगण्यात येत आहे. स्थानिक नागरिकांनी या कारवाईचे स्वागत करत बीट जमादार प्रमोद मुळे यांचा गौरव केला असून पुढेही अवैध देशी दारू वाहतुकीवर आळा घालण्याचे काम करण्यात येत असल्याची चर्चा नागरिकात पसरली आहे.